पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या कुरडया कशा बनवायच्या ते आज आपण पाहणार आहोत. आता पारंपरिक पद्धत म्हटलं की सगळ्यांना वाटतं की चीक घेणं, हाटणं हे जरा थोडंसं अवघड काम वाटतं, पण हेच काम एकदम सोप्या पद्धतीने आणि कशा एकदम व्यवस्थित बनवता येतील, जे कोणी नवीन शिकणारे आहेत किंवा नवीन बनवणारे आहेत ते पण एकदम परफेक्ट बनवतील अशा छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत, ज्या टिप्स आहेत त्या मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चौपट फुलणारी पांढरी शुभ्र गव्हाची कुरडई कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. 6 किलो गहू घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून चाळून घेतलेत. तर हे गहू 2 दिवस उन्हात वाळत घालायचेत आणि दुसऱ्या दिवशी दुपारी हे गहू आपल्याला भिजत ठेवायचे. तर ह्याच्यातलं पाणी बदलायचं नाही, हे पाणी असंच ठेवायचे आणि हा डब्बा आपल्याला उन्हात नेऊन ठेवायचा. या डब्याला सुती कपड्याने बांधून घ्यायचे, याचं झाकण लावायचं नाही. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही गरमीच्या ठिकाणी हा डब्बा ठेवू शकता. तर मी हे 2 डब्यात काढून घेतलेलं आहे, 3-3 किलोचं गहू घेतलेले आहेत. तर दुसरा दिवस यातलं पाणी बदलायचं नाही, असंच ठेवायचे. आणि आता तिसरा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवशी सकाळी यातलं पाणी आपल्याला बदलून घ्यायचं आहे. तर हे पहा, असं पाण्याला फेस आलेला आहे आणि हे पाणी आपल्याला सगळं काढून घ्यायचे. गहू 2 दिवस उन्हात वाळत का घातला तर याचं कारण मी पुढे सांगणार आहे. आता ह्या दोन्ही डब्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे मी दोन्ही डब्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हे स्वच्छ 2-3 वेळेस पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे की त्यातला थोडासा आंबटपणा असतो तो निघून जातो. आणि अशी इथे एक मी चाळणी घेतलेली आहे, जेणेकरून आपले गहू खाली वाया जाणार नाहीत, सांडणार नाहीत, सांडले तरी चाळणीतच राहतील. तर हे आपल्याला चांगलं असं धुवून घ्यायचं आहे. सारखं सारखं पाणी बदललं की आपला गहू चांगला भिजला जात नाही आणि चीक पण जास्त पडत नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पाणी बदलायचं नाही, डायरेक्ट तिसऱ्या दिवशी पाणी बदलायचं. आणि असं 2-3 वेळेस चांगले असे गहू धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, आज तिसरा दिवस आहे पण आपले गहू पण छान फुललेले आहेत. तर आता हे चांगले धुवून झालेले आहेत. तर आता परत याला आपल्याला वरती उन्हात नेऊन ठेवायचे. तर संध्याकाळी 6-7च्या दरम्यान आपल्याला यातलं पाणी काढायचे. तर हे पहा, मी इथे पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे परत स्वच्छ धुवून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीने 2-3 वेळेस चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे आपला गहू चांगला धुतला जातो आणि वास कसलाच येत नाही. तर हे पहा, मी दोन्ही डब्यातलं चांगलं धुवून घेतलेलं आहे, परत मी चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आज आपल्याला चीक घ्यायचा आहे. मी इथे एक टोपलं घेतले आणि टोपल्यामध्ये सगळे गहू टाकून हे व्यवस्थित धुवून घेते. तर तिसऱ्याच दिवशी आपण संध्याकाळी चीक घेतोय, कारण की उन्हात डब्बा ठेवल्यामुळे आपले गहू चांगले मुरलेले आहेत. हे पहा इथे असं, तर मस्त असे गहू आपले फुललेले आहेत आणि यातला चीक छान बाहेर येतोय, म्हणजे आपला चीक घ्यायला आलेला आहे. तर मी हे चांगले गहू धुवून घेतलेत आणि आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे जेणेकरून जे काही पाणी असेल तर खाली नितळतं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी चाळणीत काढून घेतलेलं आहे. चाळणीत काढून घेतल्यानंतर वरतून एक जग पाणी अजून सोडायचं, म्हणजे स्वच्छ धुवून निघतात आणि थोडा वेळ पाणी निथळत ठेवायचं. तर मी दोन्ही गहू निथळून धुवून घेतलेले आहेत आणि आता मी चीक घेण्यासाठी गिरणीकडे आलेले आहे. तर ही चीक घेण्याची मशीन आहे, आपल्या घरीही असते, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की त्यानेच घ्या. आता माझ्याकडे नाही आहे आणि आमच्या शेजारीच अशी चिकाची मशीन आहे, तर मी तिकडे घेऊन आलेली आहे. याने पण खूप छान चीक निघतो. तर इथे पूर्ण हा चीक मी काढून आणलेला आहे आणि आता इथे एक मोठा टप घेतलेला आहे. तर या टपामध्ये आपल्याला हा चीक आहे तो पिळून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी थंड पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी वापरू नका, नाहीतर आपला चीक फेसाळला जातो. थंड पाण्याचाच वापर करायचा आणि पूर्ण हा चीक असा दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून त्यातला चीक बाहेर पडेल. तर हे पहा, मी अशा पद्धतीने चीक हे करून घेते आणि आता पिळून घ्यायचं. तर आपण 2 दिवस गहू उन्हात वाळत घातले, कारण की हा आपण चीक पिळते वेळेस चिकट होत नाही, त्यामुळे उन्हात वाळत घालायचा आणि आपल्या कुरडया पण एकदम छान होतात. तर इथे माझं एकदा पिळून झालेला आहे. एक खाली डब्बा घेतला आहे आणि त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. आता हात पिळून घेतलेला चीक आपल्याला त्या चाळणीमध्ये ओतून घ्यायचा आहे, म्हणजे जे काही त्याच्यामध्ये कण राहिलेले असतात गव्हाचे तर ते चाळणीमध्ये अडकतात. तर एकदा चीक पिळून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला हा चीक पिळून घ्यायचा आहे. थोडासा मिठाचा हात वापरायचा, म्हणजे आपला चीक चांगला पिळला जातो. तर थोडंसं मीठ घेतलेले आणि परत थंड पाणी घेऊन हा परत एकदा मी पिळून घेते. तर पूर्ण मिक्स करून हे पहा, आपण जेवढं मिक्स करेल तेवढं यातलं चीक बाहेर पडतो. तर इथे मी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता हे एकदा चांगलं पिळून घ्यायचं, याला काही आपल्याला परत पिळायचं नाही आहे. तर इथे मी पिळून घेतलेला आहे आणि आता आपलं दोनदा मी पिळून घेतले. तर आता परत एकदा ही चाळणी आपण मी एका डब्याला आपल्या साडीतला ब्लाऊज पीस असतो तो बांधलेला आहे आणि त्या डब्याच्या वरती एक चाळणी ठेवलेली आहे, म्हणजे चाळणीमध्ये गव्हाचे कण राहतात आणि पाणी खाली निथळतं. आणि ह्याच चाळणी जे ब्लाऊज पीस आपण लावलेला आहे, जे की आपण ब्लाऊज पीस शिवत नाही, वापरत नाही, तो बांधलेला आहे, तर त्यातून हे पाणी खाली गळतं. तर हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे जे काही तांब असते तर ती तांब आपली या पिसाला चिटकते. तर हे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चीक गाळून घ्यायचा आहे आणि चीक गिरणीतून आणल्या आणल्या बरोबर आपल्याला लगेच हा चीक काढून घ्यायचा, म्हणजे चीक काळा पडत नाही. तर इथे माझा पूर्ण चीक गाळून झालेला आहे आणि लगेच 1 तासाच्या नंतर, 1 ते 1.5 तासानंतर याच्यावरचे जे पाणी आलेलं आहे तर ते पाणी आपल्याला अगोदर टाकून द्यायचे. म्हणजे बघा तुम्ही, हे पाणी लालसर दिसते आणि हे लालसर थर जो असतो तो पाण्यात चिकटतो आणि आपल्या कुरडया थोड्याशा लालसर होतात. त्यामुळे आपल्याला चीक एकदा गाळून झाला की लगेच 1 ते 1.5 तासाच्या नंतर हा चीक आपल्याला एकदा काढून टाकून द्यायचे पाणी आणि थोडंसं मिक्स करून दुसरं ठेवायचे. तर आता एक दिवस पूर्ण मी हा चीक दुसऱ्या दिवशी पूर्ण एक दिवस हा भिजत घातलेला होता. हे पहा, मिक्स करून पूर्ण हा एक दिवस भिजत घातला. चीक घेतल्यापासूनचा हा दुसरा दिवस. तर मी आता दुसऱ्या दिवशी याच्या कुरडया बनवणार आहे आणि याच्यावरचं जे पाणी आलेलं आहे तर ते पण मी काढून टाकते. हे पहा अशा पद्धतीने. तर हे पूर्ण पाणी काढून घ्यायचे, थोडंसं सावकाश घ्यायचं, ढवळलं गेलं की त्यासोबत चीक पण यायला लागतो, त्यामुळे हलक्या हातानेच हे पाणी काढून घ्यायचं आणि मस्त असा पांढरा शुभ्र चीक दिसतोय. चीक खूप छान झालेला आहे. गहू भिजत घातल्यापासूनचा आजचा 5वा दिवस, म्हणजे एक दिवस पूर्ण आपण चीक भिजत घातलेला आणि 5व्या दिवशी कुरडया बनवतोय. तर हे पातेल्याने मी पाणी टाकले, तर हे एक पातेलं पाणी मी गरम करायला ठेवलेले, कारण की त्या पातेल्याने मी अगोदर चीक मोजलेला आहे. तर एक पातेलं चीक भरलेला आहे आणि त्याच पातेल्याने एक पातेलं पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे जेवढा चीक असेल तेवढंच पाणी ठेवायचं. तर हा एकदा चीक पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा, खाली चिटकटला जातो. तर मिक्स एकजीव करून घेतलेला आहे आणि सोजीची चाळणी घेतली तर परत हा एकदा चाळून घेतलेला आहे, म्हणजे चाळून घेतलं की थोडीशी तांबूरती राहते. तर आता इथे एक पातेलं पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हा चीक आपण हाटते वेळेस पण एकदा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे खाली तळाला चिटकत नाही. आणि इकडे पाण्याला उकळी पण आलेली आहे. एक पातेलं पाणी ठेवलं आहे, त्यातलं एक तांब्या पाणी बाजूला काढलेलं आहे, म्हणजे थोडासा चीक पातळ वाटला, जास्त पातळ व्हायला नको. गरम पाणी लागलं तर आपण ते वापरू शकतो, जास्त झालं तर आपल्याला काहीच करता येत नाही, म्हणून थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि हा आता आपण चीक हाटून घेतोय. पाण्याला उकळी आल्यानंतरच चीक हाटून घ्यायचा आणि चीक टाकता वेळेस सावकाश टाकायचा आणि फास्ट आपण यांना हलवायचा आणि हटून घ्यायचा. तर चाटू आहे हा आणि या चाटूने आपल्याला चीक चांगला हटता येतो. तर याला गडबडीने असं लवकर लवकर हटावं लागतं. थोडंसंही आपण शांत झालो की याच्या लगेच गुठळ्या व्हायला लागतात आणि चीक जाड असतो, त्यामुळे हा आपल्याला लवकरच हटावा लागतो. आणि हे अशा पद्धतीने हटून घ्यायचा आहे. तर इथे सगळं हे पहा अशा पद्धतीने माझी मैत्रिणी आणि जाऊबाई आलेल्या आहेत मला हे गव्हाच्या कुरडया करू लागण्यासाठी. तर 6 किलो चीक असल्यामुळे हे दोघी तिघींना मिळून हटावा लागला आणि 1-2 किलोचा आपण सहज हटू शकतो, हे भरपूर असल्यामुळे आम्ही तिघींनी मिळून हे हटलेलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने हे एकदा हटून घेतले. आपण लवकर त्याला चाटू द्यावा लागतो, म्हणजे आपल्या गुठळ्या होत नाहीत आणि याला बिलकुल गुठळ्या झालेल्या नाहीत, मस्त असा चीक झालेला आहे. आणि चीक पण बघा मस्त पांढरा शुभ्र दिसतोय. तर सगळीकडे एकदा पुसून घेतलंय आणि याला झाकून ठेवलेलं आहे. तर याला 5-7 मिनिटं झाकून ठेवायचं. 5-7 मिनिटाच्या नंतर परत एकदा याला चाटू द्यायचा आहे. तर हे दुसरा चाटू, परत हे झाकून ठेवलं, परत 5-7 मिनिट झाकून ठेवायचं. आणि तिसरा चाटू आहे हा, तर हे तिसऱ्या वेळेस चाटू देतोय. तर तीनदा चाटू द्यावा लागतो आणि 5-7 मिनिट 5-7 मिनिट असं झाकून ठेवायचं, म्हणजे आपला चीक चांगला शिजला जातो. आणि चीक शिजला का नाही हे चेक करण्यासाठी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि चिकाला लावून बघायचं. तर आपल्या हाताला नाही चिकटलं तर समजायचं की चीक शिजलेला आहे. तर आमचा चीक शिजलेला आहे आणि आता इथे आम्ही कुरडया करतोय. तर आपल्याला जशी हवी तशी आपण कुरडई बनवू शकतो, छोटी मोठी, म्हणजे 1 वेड्याची, 1.5 वेड्याची, 2.5 वेड्याची अशी. तर इथे आमच्या छोट्या छोट्याच कुरडया बनवायला चालू आहेत, कारण की आपण केल्या तरी लवकर म्हणजे एक वाढली तर संपवावी असं. तर छोट्या छोट्या कुरडया घालतोय. तर हे पहा अशा पद्धतीने आम्ही तिघीजणी असल्यामुळे हे आम्हाला लवकर होते आणि हे गरम गरमच घालाव्या लागतात. थोडंसंही थंड झालं की हे शेवगा जड जातो आणि कुरडई थोडीशी जड जाते आपल्याला टाकायला. तर गरम गरम आम्ही दोघीजणी टाकतोय आणि एक जण भरून देते. तर गावाकडे असं आपल्याला एक दोघीजणी मिळतात, शहरला आपल्याला असं मिळत नाहीत भरपूर जणी, किंवा असं कोणाला एकदम करता येत नाही. तर त्यामुळे 2 किलोच गहू टाकायचे आणि 2 किलो गव्हाच्याच कुरडया बनवायच्या. आपल्याला एकटीला म्हणजे करता येतात. तर हे पहा, इथे आमच्या कुरडया घालून झालेल्या आहेत आणि आता 4 वाजता मी या कुरडया काढून घेते. तर कुरडया काढता वेळेस पाण्याचा वापर केलेला नाही, अशी सहज त्या कपड्यावरतून ही कुरडई आपल्याला काढायला येते. तर हे पहा, कपड्यावर कुरडया घातलेल्या आहेत. तुम्ही कॅरीबॅगवर, प्लास्टिकवर पण कुरडया घालू शकता, पण मी इथे कपड्यावरच घातलेल्या आहेत आणि हे सहज निघते, आपल्याला पाणी वापरण्याची गरज नाही. तर ह्या कुरडया आपण काढून घेऊया. तर काही छोट्या तारेने केलेल्या आहेत आणि काही मोठ्या तारेने केलेल्या आहेत, 2 पद्धतीच्या कुरडया आहेत. तर या आणखीन दुसऱ्या दिवशी चांगल्या उन्हात वाळत घालायच्या. एक पूर्ण दिवस उन्हात वाळत घातल्या. उन्हात वाळत घातल्यानंतर पूर्ण कडक झाल्यानंतरच ह्या डब्यात भरून ठेवायच्या. तर हे पहा, मस्त अशा कुरडया झालेल्या आहेत आणि कलर पण खूप छान झालेला आहे, पांढरे शुभ्र आलेले आहेत. तर आपण तळून पाहूया, कारण की आपली कुरडई कशी आलेली आहे तळल्यानंतरच समजेल. तर इथे पहा, थोडंसंच तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि कुरडई थोडी तर मस्त अशी फुललेली आहे आणि कसा पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा कुरडया करून बघा. पूर्ण स्टेप बाय स्टेप मी कृती सांगितलेली आहे. या माझ्या पद्धतीने कुरडया केल्या तर कधीच चुकणार नाहीत. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा, मस्त अशा कुरडया झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता उन्हाळा रेसिपी चालू झालेल्या आहेत, तर प्रत्येक मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, थोडंसं मागे पुढे होईल, तर तुमचे साथ असू द्या.